हलवू नका, हलवू नका भैया, थांबा थांबा थांबा, तुम्ही काय करू नका भैया, कळणार कसं?
कच्चा मुरुम आहे, खोत लागणार आहे, कच्चा मुरुम आहे.
कुणीकडे घुसलाय मला दाखवा, मग सांग.
इकडं आलाय.
इकडं आलाय. कलर कसला होता?
काळा.
चक्र पिकर नाहीत ना गोल गोल? कुणी पाहिलंय तुम्ही?
आम्ही दोघांनी इथे बसलो होतो, आम्ही शिव आत होता.
ठीक आहे.
जमिनीवर.
यात खाली गेलाय ना?
इथं खाली बघा, इथं
जमिनीवर आहे.
काय तुम्ही जरा पुढे येऊन लक्ष ठेवा.
लक्ष ठेव पुढे.
पुढे येऊन लक्ष ठेवा.
मला 25.
तुम्ही तिकडं लक्ष ठेवा मला.
गावाकडे येणार आहे की उद्याला? अरे
तिथे गँग लय आहे आपल्या, त्याला असं ढकलायला येतं. मला बघा.
नाही ते.
हा.
अंडा नाही.
असू दे.
बॅरल सकट.
बॅरल काढा, बॅरलच काय आहे या?
पाणी.
का पाणी का भरतंय? कोंबड्या, अरे, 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 कोंबड्या माहिती. तुम्हाला राव उपयोगच. हे मिळतं का सांगा? बॅरल पडेल भैया.
पाणी वाजाय. तात्या पैसे रुपये, तात्या पैसे दिले.
ते कोको पलीकडे ढकला सगळीकडे या.
पैसे.
इकडे इकडे कुणीकडे पण टाकला, कुणीकडे उचलायचं कोकोकडे. मी आता आणणार आहे, थांबा, तुम्ही उचलणार आहे कुणीकडे? हा, ठीक आहे, ढकला. मोठा आहे ना? ढकला. हा. पडला अंगावर. बोल बजरंग बली जय हो. उचल तुम्ही.
आता हलवले हो, काय
असाच साप जाईल. मटणा दुकान आहे मला माहिती आहे. आई घातलंय सगळं, ह्याच्या खाली गोलच राहतं एवढं पोकळ.
इकडे पण बघा, इकडे पोकळच आहे.
हे काढल्याशिवाय मी काहीही करू शकणार नाही. एवढं मात्र जरा जरी मला साप दिसला की भैया रे, की फरशा निघतात का? भैया भैया, ती राहून दे भैया, मला सांगा, हा फरशा निघतात का? फरशा
फरशा
हा? फरशा निघल्या तर मग
जरा जरा इकडे आणि एकदा.
सगळं मॅट लागल नाही.
या इकडे. ये, ये.
जरी हल्लं मी या साईडला
हा, दाजी तकडे टाकला इकडे या.
एक फरशा काढल्या तर दिसेल खाली.
गोनच ना.
किती पाहिजे तेवढं साप राहत्याला. गोन साप आधीच वाढाल्या. हा बघा, लावा त्याच्यात खाच. हा, इकडं आलाय, म्या बघितले, ह्याच्यात आलाय. ही काढायला लागतं, ही काढा सगळी जळणं. नागच आहे विषारी. नाही ते एवढं सुखानं साप गावत असतं, सगळ्यांनी धरलं असतं. काय तिकडं मला हा
आता पाटील धरत होत तर वाचलं ना.
वाच
पाटील धरून शेपाटील धरतो म्हणलं
<laughs> ह्यात आलंय आणि ह्यात गेलंय.
ते आम्ही धरून दिलं ना पाटील तेवढं आमचं हे झालाय की
ही काढायला लागत. मग काय करू येणं तर रे भैया, साप गेल्यावर येऊ
ए, तोडा काय तुम्हाला तोड लागते.
तोडायला लागतंय. ए खुरप द्या,
हे पण धरते
सांगून गेला साप.
काय
दुकानच्या कडेला स्वच्छता करा, आज दगड ठेवू नका.
तेच आता सांगितलं तुम्ही याच्यात ते सांगितलं.
हा सांगून जातोय साप येऊन. चौकास थोडा पाटील, गडबड करू नका थोडा.
माझा आता
माझ्या तर मागं प्रत्येक तासालाही झडते सापांची. कवट्यात धामण आहे, नको म्हटलं ऐकणार लोक, ऐकत पण नाहीत.
आता हे दगड सगळे झालं लागते.
मग आता काय पर्याय आहे का सांगा? ठेवल्यात तुम्ही कधी गाठलंय खोक?
लई दिवस झाले. मग अशी टाइम बसलो ते होता की तकडा तोंड करून बसलो दोघं.
स्वच्छ निवांत आलंय, बिंदास्त गेलंय.
त्यावेळी पुढे थोडा
थोडा पुढलं ते इकडे तिकडं आल्याला दगडात उतरल्याला मी बघितला ना, तिकडं आलं नाही माझ्याकडे. मी थांबलोच जाऊन. तिकडं आला असताना त्याचा कार्यक्रम हो, हात तर गेला पाहिजे.
तकडं बुळ आहे नाही त्यांना जात तकडं जायचं.
हा हा नाही आता जात नाही, आता जो दगडात गेलाय सेफ.
आज
आता दगड काय
ते पाटील शान नाही पुढं आहे आहे का?
शिप एवढाच आहे ना. हा इथं हिला बोला, मी इथं थांबलो या आणि शारी पण हिला बोलायला ना.
<laughs> एवढं तो एक 100 जणांचा कार्यक्रम लावेल पाटील.
कवड्या पाटील
तो आपण इथं सगळे त्यांचा कार्यक्रम लावेल.
एवढंच आहे का रे, एवढा आहे
होय, आमच्या वड्याला कडे नाही ते गोरे झालेले खाली पाटील आमच्या वड्या खाली नाही रोज असते.
हा हा नाग आहे, गोनशी लय आहेत हिथनं सगळ्या गोनशी पेटल्या त्या खाली.
आम्ही स्वतः येतो.
ते खुरपा खुरपू पारण पारण का दगडा हलवा पाहिजे
ते वरलं कापा
ए कृपया का ना
नाही.
पाटील अय.
पाटील तुम्ही काळजी करू नका. ताई ती काढा तिथलं साईडला. साप राहील आपला मामा कार्यक्रम होईल. खुरप द्या.
औषध घेतलं.
चांगलं त्याने औषध घेतली.
औषध घेतलंय. साप पकडायचं.
नाही नाही नाही, राम येतो ह्या अंगात.
मला पण द्या जरा. हे मला पण द्या की. हा
नाही ते हाणते हो.
मला पण द्या एक. नाही त्या आईला घोडा लागून ते करेक्टच कार्यक्रम. युजांना कसा जाईल जाताना दिवसभर तालुक्याचा कार्यक्रम लागेल.
ते शेडपैशी गोनच गावली नाही, आम्ही तुम्हाला फोन केला.
शेड बसली लय घाण आत बसली जाऊन.
बसली होती एवढी टिपी असती ना.
ते साप नको आहे बाबा, ह्यो नाग बारा घोणच लय वाईट.
हा
घोणच असते तर पाटलाला पुढं दगड काढायला कुठली माझी पाटली असते असं कापायचं.
फाट्यास ना पळाय काय असं.
तीन धरले त्या काल.
होय खाली आहे बघ.
पाटील तुमचा धन्यवाद, तुमचा आणि हिचं पण.
पाटील लावले नाही इकडे
भैया तिकडे खडा करा, तिकडे खडा करा, ते इकडे येतो.
काढू ते असं जाते.
थांबा.
काढू काही
हा
एक मोड तुला
होय मी धरू काय मग?
तुम्हाला टाकून पाटील इकडे पुढे येईल, इकडे येईल इकडे.
नाही येत तिकडे, येत नाही इकडे
हा
मग दगड काढला लागते.
माझ्याकडे येतो.
थांबा सर, पाटील सर
पाटील जपून जपून
पाटील खाईल. चाललं तिकडे चाललं.
पुढे पुढे सर लावा, पुढे सर लावा. इकडे आली, इकडे गेला, आत गेला.
बाबा.
तिकडे जाईल तो, पट्टीकडे जायला आता.
पट्टीत जाईल.
त्याच खाली होता रे, तिकडे इकडे आलाय. इकडे येतो इकडे मोकळं झाल्यामुळे इकडे येईल खाली.
हा बघा पाटील.
माझा हुक देता.
देवा काय
हे हुक दे.
आहे का?
एकदा दिसला पाटील की कार्यक्रम झाला.
हो तिकडे गेला.
अरे काय झालं की कसला
आणि जरी त्याच्या खाली गेला असता आणि उचला.
नाही काढ फोटो काढ, फोटो काढ.
होय ते आणि
ए ह्याच्या गळ्यात बांधा पहिला.
आणि दगड जापना तिथं स्वच्छ.
हो ये ते सांगितलं ह्याच्या गळ्यात बांधा पहिला. नाहीच म्हणते.
थांबा जरा. थांबा पाटील, पाटील थांबा पाटील.
ए बरणी बरणी कशी मोकळी, बरणी बरणी आण. इकडे काढले तो अको बरणी बरणी आण, बरणी मोकळी.
हे लावलं.
धामी नाही.
ए बरणी आण मोकळी, बरणी आण. ए ते गळ्यात घाला, हे लई किती शॉपाने गळ्यात काढले.
आणि मित्रांनो हा धामण साप रॅट स्नेक नावाने ओळखणारा हा धामण साप आहे, जो की थंडीने डिहायड्रेट झाला आणि हळूच चालला, पण ते भीतीपोटी त्यांनी बोलवलं, त्यांना नाग आहे असं वाटलं.
आम्ही तसं बसलो थोडं गेला ए बरणी आण पाटील, पिशव्यान बाहेर.
वायरीची भरणी नाही, पिशवी आणा, थैली आणा. आणि बरंच कष्ट केलं अलकुडच्या नागरिकांनी आणि पाटलांचं अभिनंदन. पाटलांनी खतरनाक प्रकारे दगड काढून हा अन्न साखळीतला महत्वाचा घटक जो साप नावाने ओळखला जातोय तो वाचवलेला आहे आणि अलकुडमध्ये घोणाचं प्रमाण वाढायला सुरू आहे मित्रांनो, त्यामुळे प्रत्येकाने सावधगिरी घेण्याचं आहे. सगळ्यात विषारी साप अलकुडमध्ये पहिल्या दर्शनी गाव असल्यामुळं फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या जे वनक्षेत्र आहे त्याच्याजवळ, त्यामुळं ते साप तिथं वाढल्यात. ना ना वायरीच पिशवी आणा की
वारी वारी पिशवी नवीन आण.
चांगला आहे ना पाटील, काळा किट.
आम्ही तर
अहो साप थंडीने गारटलं, हे किती गार आहे बघा,
आता पळा लागला.
बघा
आता पळाला
मग हाताने धरा
बघा, हातात धरा आता.
धरा बघ पाटील.
जरा पाटील. काय काय व्हायचं ते इजू पाटलाला होऊन दे, आम्ही सेफ पाहिजे.
नाही, झिंजार मार. आम्हाला पण मध्ये झिंजार मारलं की.
मी जरी औषध पेलो असतो सापाचं, दाना धन गोन सुद्धा असाच धरला असतो उचलून.
तो उचलला.
काय आणा की व्हायरस पिशवी.
कुठं आलतो? त्यांना फोन केलाय लगेच.
आणि मित्रांनो त्याचे डोळे दाखवण्याचे कॅमेऱ्यावर फोक्स केलेले आहेत. हा कातणीला आलेला धामण साप आहे, पहिलंच त्याला कळना झाले. असे साप कान दिशेत चावू शकतात. रखरखले त्याच्या डोळ्यावरले पडदे पहा, व्हिडिओमध्ये दिसतात, दिसले बाळा व्हिडिओमध्ये
दाखव की. पुढे जा की जरा.
होय हाय ते.
पडदे आहेत का? हा हा. आणि हे पडदे जे आहेत तो रखरखलाय, त्याला दिसत नाहीये. कळलं पाटील? पडदा आलाय त्याचा, दिसला पडदा? दिसला ना? हा, त्यामुळे तो इकडं आणा पाटील, ती धारा तर पिशवी, तेवढं तर काम करा.
पाटील इकडे बघा.
झाका की लवकर, बघ त्याला कोणतं ही बरं आहे. आणि मित्रांनो कातणीला आलेला धामण साप होता, त्यामुळे शांत गेल्यामुळे नाग आहे असं वाटलं प्रथम दर्शनी.
अहो, आम्ही तिथं बसलो, इथं आला की.
आणि हा साप सांगून गेला की स्वच्छता करा, जिथं आपण वावरतोय
आणि कोंबड्या नाही ते ते हे कर.
ए व्हिडिओ.
तिथं स्वच्छता करणं फार मित्रांनो गरजेचं आहे. आणि या सर्व नागरिकांचं अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.